श्री स्वामी समर्थ. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदू धर्मातील प्रत्येक देव्हाऱ्यात या गोष्टी आहेत, त्या आढळल्याच पाहिजेत. प्रत्येक देवघरामध्ये या गोष्टी तर पाहिजेतच. कोणत्या आहेत त्या गोष्टी ते आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. देव्हाऱ्यात विविध देवतांची मूर्ती, फोटो आणि पूजेचे साहित्य तर हे ठेवलं जातं. अनेक लोकांच्या माहितीच्या अभावी घराच्या देवघरात अनेक अन्य अनेक गोष्टीसुद्धा ठेवलेल्या असतात. वास्तुशास्त्रात देव्हाऱ्याच्या वस्तूंशी संबंधित काही नियम सांगण्यात आलेले आहेत. ते आपण ह्या गोष्टींची काळजी घेतल्याने अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात. यासाठी घराच्या देव्हाऱ्यात कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि कोणत्या ठेवू नयेत या संदर्भात आपण बघूया. पहिली गोष्ट म्हणजे आहे कलश. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार घराच्या देव्हाऱ्यात कलश स्थापित केल्याने व्यक्तीवर येणारे अनेक संकट दूर होतात. दुसरी गोष्ट आहे ती गंगाजल. घरात येणारी पूजा आणि किंवा अन्य शुभकार्यात गंगाजल फार मोठं, गंगाजलाचं फार मोठं महत्त्व आहे. हे गंगाजल घरात शिंपडल्याने व्यक्ती तसेच घरातील जागासुद्धा पवित्र होते. आणि तिसरी गोष्ट आहे ती शंख आहे. तुम्हाला सुद्धा शुभ परिणाम हवे असतील तर दक्षिणावर्ती शंखात गंगाजल सुद्धा घराच्या देवघरात ठेवू शकता. आणि चौथं म्हणजे तुळसपत्र. तुळसपत्राला हिंदू धर्मात फार पवित्र आणि पूजनीय मानण्यात आलेलं आहे. घराच्या देव्हाऱ्यात तुळसपत्र ठेवल्याने मंदिराची पवित्रता फार वाढते. आणि तसंच तुळशीला तर रोज सकाळी आपण पाणी पण घातलं पाहिजे. तुळशीचं हिंदू धर्मामध्ये खूपच महत्त्व आहे. तर अशा प्रकारे या चार गोष्टी आहेत, तुम्ही आवर्जून तुमच्या देवघरात ठेवा. याने तुमच्या आयुष्यावर, घरावर चांगल्या प्रकारचा परिणाम येईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.